कोण भवरा सगळं पा, हा भेंडा माल नाही. बोला ना, बोला ना, सांगितले ना एक
चोवीस ला घ्यायचं का दादा? चोवीस ला पहा मग.
तीसला द्या, तीसला
चोवीस चोवीस.
खिचडे बच्चा.
चांगला वासरू आहे.
अहो मला हजार पाचशे उरले तरी देणार मी. पाहायला भेटेल म्हणूनच त्यांना ही किंमत आहे, नाही तर कोणाला सांगेल नाही. हे व्यवहारातले रांगळेपणा करू राहिले. मागून पोझिशन पाहा ना बाबा.
बावीसला मागताय का?
चोवीस लावले, चोवीस.
चोवीसला आले का?
हा, फायनल एकतीस सांगितले.
एकतीस, एकतीसच्या खाली नाहीच का?
देऊ ना अजून, पण मग आपल्याला शे पाचशे उरले तर आपण देऊन देणार.
ठीक आहे, ठीक.
बारा वासरा येते, काही घरी ठेवायला नाही आणले आपण.
बारा आहे का?
हा,
किमती सांगा ना यांचे. फायनल फायनल किमती सांगा.
यांचे साठ सांगायचे, पंचेचाळीस पन्नास ला देऊन टाकू.
हां, पंचेचाळीस पन्नासला ही जोड.
हिचे बी पंचावन्न सांगायचे, पन्नास ला देऊन टाकू.
पन्नासला का? एवढी चार वाजता पाचच वाजता आहे का आपल्याकडं?
नाही, ते बी तिकडे ना.
आपलेच आहे का आपलं?
हा, यांचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू. काय किमतीची किंमत काय यांची?
हा, यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर का?
हा हा, व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू होईल अजून कमी जास्त.
टॉपचा माल आहे एकदम.
एकदम टॉपचा माल आहे का?
बोला दादा.
काय किमतीचे?
हो, यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी का? हे हा
हा
हे पण आपलंच आहे ना?
हा,
याचं काय?
याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस का?
हा,
ते
याचे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. तो मागचं आपलेच आहे का?
चार जाते, सगळ्या कामाला चालू आहे.
हे सगळं शेती कामाचं आहे का?
हो, शेती कामाला सगळ्या चालू आहे.
हा, ही जोड तो नाही का आपलं?
नाही, ते नाही आपलं. हा
एवढेच आहे का? ठीक आहे.
हा, सगळं कर्नाटकचा माल आहे.
प्युअर कर्नाटक आहे ना?
हा,
मला जेवाय नाही ना भाऊ.
बोला ना तुम्ही तर बोला.
ते बैलाला आपली किंमत धरू नको डायरेक्ट. त्यांचा मन मग बशी नाही राहणार आपला बैल.
नाही पण तरी बी
आपले आपला पैसा देण्याचे आणि बैल देण्याचे, त्यातल्या पडली तर बैल देतील.
काही बी नका बोला, नेमन मागा आणि सोडू नका.
हे म्हणत मागा.
मनच मागे राहणार.
कितला रुपया नाही तुम्हाला बैल? बोला ना.
तुम्ही आधी करले ना, तुम्ही माझे पोट होते का ना हो?
तुम्ही मार्केट नाही तुम्ही करेलच ना.
हा.
चालेल ना, बोला ना.
ते बोलासारखं ठेवलं नाही ना आम्ही.
एक्केचाळीस
नाही ते तुम्ही ते बोल ते बोलून नका तुम्ही डायरेक्ट. तुम्ही फक्त द्या नाही तर सांगा.
का हो? समजील्या घडीभर तुम्हाला बैल पंधरा ना पंधरा वीस पस्तीस मा बैल भेटली का तुम्ही? तुम्ही मार्केट मा फिरा, तो काही विषय नाही शे. मला ते बैल द्या.
अहो मग ते आमना बैल ना फक्त मत ना धरा ना.
दोन मिनिटं ऐकिल्या, जे शे तेच सांगसू.
आम्ही रेल सांगीन तुम्ही आमना बैल असा असा शहर.
का बरं आमल्या लबाडी
रिअल ते.
आम्ही काही लपाडा नाही ना.
आमल्या समजीला लबाडी करणी राहते. आपला घरगुती व्यवहार आहे.
अरे तुमले लबाडी करा नाही, माले लबाडी तुमले मन पाहिजे नाही, माले तुमना पाहिजे नाही
बरोबर.
हा.
रोज. पण लबाडी करी काय फायदा? जे शे ते क्लिअर. हा बैल असा पंचावन्न पन्नास मागी देत नाही ना मी पुढे ले मागा तुम्ही, त्याच्याबद्दल काही हरकत.
अजून याला बैल घ्यायचं आमले आज तुम्हाला रावण्या करायला येणार परत. एक बैल दुसरा
चला मंडळी बाजूला होऊन जा. फक्त फक्त नावावर गिराईक आल्यावर इथं वापस नाही. हा
नावावरही आले ना.
हा नावावर आल्यावर वापस नाही. बैलची क्वालिटी पहा, काही बी मागू नका.
काही बरोबर मागा ना.
भाऊनी ना टाइमला मी ना नोट सोडत नाही ती टाकस. एक्केचाळीस
गाला.
मग तुम्ही सोडू देशात म्हणा असं मुद्दल बी होईल ना, जवळ गिरेकले सोडत नाही, मुद्दल उद्या फक्त.
त्याला तसंच वाजी ते नाही त्याला शेटले बी मा काही हरकत नाही देवा.
इथं गण बैल तुमले देवा मागे. अरे फक्त क्वालिटी दे का बैल पाहू उभा राहतो थोडस. क्वालिटी पहा बैल नाही का डायरेक्ट दे का क्वालिटी बैल, बैलने क्वालिटी दे का दादा. जरा असं फिरून घ्या थोडस. हा
हॅलो
असं दन दन बोला, माल दे किसन, माले दे किसन नका बोला.
हॅलो.
हा वापस नाही
तुमले देखील माल नाही आते.
तुमले देखी सर माल.
असं आहे का? बरं बोला बरं दादा, आज सोडा बरं, आज सोडून घ्या फक्त प्लीज, आज सोडून घ्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
नाही त्यांना सांग
हात सोडा मागले, हात सोडा म्हणे असं.
मागा ते.
मागायला लिहिलं ना रे, आपली जेवढी डेअरिंग आहे तेवढी मागेन ना आपण.
देवा ना शना. बरं बोला ना.
ला एकवीस हजार रुपया.
त्यांचा बैल देऊन दादा एकवीस हजार म्हणताय, काही हरकत नाही.
एकच सांगताय ते.
ठोका ते.
एकवीस आणि पंचवीस होणार नाही. तुम्ही यांना पुरा मार्केट फिरी सर. आई फक्त दोन मिनिटं ऐका, क्वालिटी काढेल. दुसरा बैल जाऊ का तुमले?
तुमची इच्छा
दुसरा बैल जाऊ का?
म्हणे ती इच्छा नाही होती त्या भाऊनी वाढा होता हजार रुपया. मी तर मी करणार बी नाही होतो.
बैल
पस्तीस हजार. बोला ना, बोला ना, देवा ना आहे ना बैल.
बोल.
मारता.
फक्त नेमन बोला.
नेमनच बोला.
नाही ना दादा,
बरोबर आहे.
फरक शे ना.
अनुदादा द्या तुम्ही.
अरे बैलच देवा नाही, तुम्ही बोला नेमन फक्त. थोडा साडे हजार ना कारसाठी लगन मोडू नका, मजाक नाही.
तुम्ही मोडा ना.
हा मोडू नका.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. अनुदादा माणूस किती दिला अनुदादा
एवढा यावर थंडा नका उद्या बोला दन दन.
झाले आपलं काय थंड आते
बरं तीस हजार ते तुम्ही असा मोकळा ना, मग तुम्हाला बैली टाका ना तुम्ही. अरे गणित तर लावा कमीत कमी.
लावा ना हो
अरे काय बोलतोस, नेमन नेमन बोला, जवळ इथं आलेत आपण.
जवळ
हा
जवळ जी झाले तर मग दे टाका ते.
द्या द्या ना.
बरं बोला ना, देवा नाही. बरं बोला ना. अरे बोलावरी होणार आहे.
बोलली तर आणू बोल रे.
हा दुसरा बैल जाऊ का?
बोला सारखं ठेलं नाही ना मी,
दुसरा बैल जाऊ का?
सांगी ना मग. नाही नाही
बोला सारखं ठेलं नाही.
ए भाऊ दुसरा बैल जाऊ का?
दुसरा बस मग.
माले जी वस्तू बाजार मग पटस मी तीच वस्तू पा थांबस.
असं ना?
हा तुम्ही डायरेक्ट बैल ताप मारा आणि डायरेक्ट विषय करता.
बरं मी ताप मारस. बरं तीस हजार.
द्या ना शे.
फिरे बोवळे तर सांगणार का तुम्ही?
बरं बोला, बरं बोला, चला बोला नेमन,
कामलेच बोलायला नाही ना अजून.
बोला नेमन.
अरे पन्नास व्यापारी मार्केट मा पन्नास व्यापारी मी काबरवून घरी दावाने म्हणून जाटी म्हणून मी.
अरे बोलली जाय ना बैल, मीच नाही सांगा ना.
हा मामाला फोन करा, मामा म्हणे अन्वर शेठ जाय बैल लिसन डायरेक्ट घर जाय म्हणे बरनाच पडली तर
नाही सांगा आणि फक्त तुम्ही बोला,
फक्त मी काय बोल राहू, नेमन बोलिल्या लिजा.
फक्त बोला. आज ना खांडवरून मोडू नको म्हणे.
म्हणे
लग्न होई बी वैल बी पैसा तीस मग.
हा असे.
आज गेला गेला पाल्ली जायचं माणसा का तुम्हाला बाई येणार शे.
बर बोल, चल जाऊ दे, जाऊ दे, बोल जाऊ दे.
द्या हो अनुर दादा सोडा ते
जवळ जुनं नातं आहे.
द्या ना तुम्ही, ऐका ना.
आता बोला तर खरी.
बोल आपलेच बोला.
आज एक जोडी लेणी
बरं बोला ना, अजून देस ना तुमले जोडी बोला.
बोलायला लावू नका तुम्ही ते ना ब- ब- त्या बैल नाही आहे, बैल गणित बरोबर बटरा ना ते.
असं आहे का?
हा तर तुम्ही माटी पत म्हणा ना ते ना त्यांनी मान दाती मारू
बरं अठ्ठावीस नाही,
द्या ना शहर
बरं पंचवीस.
अनुराध आज माणूस की नाही दिला ना आपली आली
बरं काय बोलतास?
बोलेले आम्ही.
बरं आहे नोटल्या या फिरी सर, माणूस की नाही ना या फिरी
नाही हो
नाही माणूस की राहते आम्ही तुम्हाला बैल थांबतो ना.
नाही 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 आठून झाल्यानंतर तीस वर बी होणार नाही आई, फक्त या.
माणूस की माणूस की जायला नंतर मी तुम्हाला बाय थांबतो नाही.
आहे का चोवीस हजार लावा मोडा ते.
नाही ना तुमच्या पटेल आहे ना, पटेल आहे ना का?
नाही नाही हो का नाही पटीला नाम द्या ते.
कोई राहत पैसा
नाही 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 तुम्ही ती नोट परत त्या ना आतमध्ये नाही म्हणीशील मी तेवढं नाही तर ते एकवीस हजार मात्र
अरे तुम्ही सीधा दुसऱ्याला बैल का देशात जवळ यायचे ये वार मी आहे ना. अरे फक्त बैलनी किंमत एक्केचाळीस सांगितलं आणि तुम्हाला बैल एकी टाका, एक्केचाळीस बैल लिहिता असा जा. बैलनी किंमतच एक्केचाळीस सांगितलं मी मी पन्नास सांगा आणि उघडं होई जायले.
हो का तुम्ही हो का मी काय म्हणणार
तुम्ही फक्त मम म्हणतास का? मला एक्कावन्न कोणी देत नाही, मी कितला सांगात? राम राम, नमस्कार नमस्कार. फक्त म्हणतास का मम? सव्वा लाखनी झाकेले आते, तुम्ही काय बोललात?
काय बोललो?
खरी लेवा नाही आडे.
हा
हा मग मोडा नाही, मग तीस पस्तीस सर्व खोटा शेत पटस का तुमले? आई फक्त नाही, आई नाही, आई फक्त तुम्ही मग ते कसं राज सोडी देशात मग.
म्हणजे तुम्ही तुटाटेच गाणं वा लई राहणार तुम्ही आमच्या पटाडी पुटाडी हा
गरीब बाई माणूस मी किंमत जास्त नाही सांगी रानू, बैलने एक्केचाळीसच सांगी रानू. जा एक्केचाळीस मोजी त्या बैलनी ताप मारतेस. आपण असा लोक मा पडणारा माणसं नाही. तुमले सांगतो पंच्याऐंशी हजार ते ना मग तशी किंमत नाही सांगी रानू मी बैलने. हा, तुमने नोट हातात बैल सुटी जाणार शे. पण ते बाकी माणूस बाकीना विचार करस, सौदा करू नका.
आपण फोन लाई दे.
हा,
हा, त्यांना चालू आहे.
दोन मिनिटं फक्त.
थोडं थांबा, त्यात ना उद्या. बोला हो, पटापटा बोला ना हो.
समोर आले वाडी साठ हजार सांगी किंमत, पासष्ट हजार सांगी, फक्त एक्केचाळीस हजार शुभ आकडा. जास्त किंमत नाही, फक्त एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
व्यवहार झालाय समजून घ्या.
एकावन्न मध्ये द्यायचे आणि घेऊन जायचं लगेच.
हा.
थोडा टाइम लावा ना हो, कटकन कोणी सांगणार.
विचार करना पडतो.
विचार आपले समजी राहणार.
नमस्कार शेठ.
साहेब नमस्कार नमस्कार दादा.
शेठ, आज किती वाजता आणले टोटल?
आता साहेब आठ गोरे आणि आजच आहे बारा गोरे, ते काही वीस आहे.
हां, ही जोड आहे का?
दोन दात आहे, चार दात आहे.
काय किमतीचे?
हे गाडी वकरला चालू आहे, गाडी वकरला चालू आहे.
चालू आहे का?
सांगायला यांचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला.
पंच्याहत्तर.
हो, सांगायला पंच्याहत्तर आहे, साठला द्यायचे फायनल.
साठला फायनल आहे का?
हो, चार दात दोन दात चालू आहे गाडी वक्करला.
गाडी करायला चालू आहे का?
गरीब आहे हे.
ही समोरची जोड आपलीच आहे का?
सहा सहा दात आहे, सहा सहा दात.
सहा सात जाते आहे का?
तो सहा सहा दात आहे.
काय किमतीचे
त्यांचे पंच्याऐंशी हजार सांगायला.
सांगायला?
हो,
द्यायचं काय तर
द्यायचं ते पाचशेच्या वर द्यायचे काय.
पासष्टच्या वरच का?
हो, शून्य पॉईंट. हे आपलं बसतं चालू आहे एकदम.
गाड्या वकरायला क्लिअर आहे ना शेट?
सहा सात असे झुपून घ्यायचे दोन दिवस, मग द्यायचे पैसे. बच्चा आदत, बच्चा आदत.
आदतमध्ये आहे का?
हो,
प्युअर म्हैसूर आहे काय?
बरोबर. मसूर साहेब एकदम सांगला त्याचे साहेब त्याचे चाळीस हजार रुपये फायनल.
काय किमतीचा? चाळीस फायनल डायरेक्ट.
हो, सांगायला त्याचे एक्कावन्न, पण ते फायनल आपल्या चाळीसला द्यायचं फायनल.
शेट, आपण झुपलाय का याला?
हो, चालू आहे साहेब.
झुपून द्याल का?
दोघं साईड आहे ना.
दोघं साईडने चालतो का?
हो, डावा बाजू दोघं साईड आहे.
हा पण आपला जगा पुढचा
हो, खास म्हैसूर. काय चुपून दिलं मी याला.
स्पेशल म्हैसूर. याला पण झुपून का
हो, चुपून दिलं याला. याची सांगायचे साठ हजार रुपये.
सांगायचे का?
हो,
दादाला दोन दाती आहे का?
दोन दात.
बैलासोबत पडतोय घोड्यासोबत?
तुम्ही घोडा सांगा चुपा, बने सांगा चुपा. मला तुम्ही मला दहा हजार रुपये बेनं द्यायचं.
हा,
मी मी तिथं तुमच्याकडे येईल तर तुम्ही त्याला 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 मी त्याला चुकून देईल.
झोपून देशाल ना?
हो,
शेवट काय होईल शेट आता?
काल त्याला पन्नास मागू राहिले. हा, आता पंचावन्न द्यायचे फायनल, पंचावन्न.
पन्नासला मागताय का? पंचावन्नला फायनल आहे का?
हो,
हे पण आपलेच आहे का?
ते बी आपले.
हा काय किमतीचा?
त्याचे बावीस हजार रुपये.
बावीस.
हो,
हा
ते त्याचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. दाताला किती तो?
आदतच आहे ते पुरे आदत आहे.
आदतमध्ये आहे का? पुरे आदत आहे का? ही जोड आहे काय शेट?
जोडी आहे साठ हजार रुपये.
काय किमतीची जोड? साठ हजार सांगायचे. होईल ना कमी जास्त वरात?
होईल ना थोडंफार, जास्त नाही होणार आता.
गाड्याला चालू आहे का जोड?
नाही नाही, येतो रिंगेला रिंगेला.
फक्त रिंगीला का?
हो,
ही समोरची जोड
ते ते बी आपले दोन दोन दात आहे.
काय किमतीचे
सांगायला ऐंशी हजार ऐंशी.
सांगायला का? समोर आल्यावर अजून कमी होईल.
हो,
शेटी पण आपलेच आहे ना?
हे हे बी आपले एक पाच सांगायचे यांचे.
प्युअर खिल्लारी का? एक पाच.
हो.
शेवट?
त्यांना त्यांना पंच्याहत्तरला मागू राहिले, पण एक्क्याऐंशी ब्याऐंशीला द्यायचे.
मागता का पंच्याहत्तरला? एक्क्याऐंशी ब्याऐंशीला फायनल.
हो.
शेट, हे फक्त टांग्यालाच चालू आहे का?
हो, सांगायला बघ.
हा काय किमतीचा?
त्याचे वीस हजार.
वीस हजार सांगायचे.
हो, वीस हजार फायनल डायरेक्ट.
सांगायचे डायरेक्ट फायनल? फायनल का? हा.
ही जोडी आहे.
जोडी का?
साठ हजार सांगायचे यांचे, त्यांना पंचावन्नला द्यायचे फायनल.
हां. पंचावन्नला
ही जोडी
काय किमतीचा?
सांगायला यांचे ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी.
त्यांना त्यांना सत्तरला मागू राहिले.
सत्तरला मागताय का?
हो.
म्हणजे सत्तरच्या पुढं
हो, काहीतरी बोल. आम्हाला कसं आहे, जर आलं तर आम्ही आम्ही काय सांगतो.
काय तर बरं. व्यवहार चालू आहे का आता?
त्याचे साठ हजार रुपये.
साठ हजार व्यवहार चालू आहे का?
त्याला त्याला चाळीसला मागता, चाळीसच्या वर आलं तर द्यायचा.
चाळीसच्या वर का? दाताला किती येतो?
हो, आदत अजून
आदतमध्ये का? हा, आपण आदत काय किमतीचा सेट हा?
हे बी आदत आहे. त्याचे सांगायला पंचेचाळीस आहे, पंचेचाळीसला द्यायचा.
हां, चाळीसला फायनल आहे का?
हो, सांगायचे ते हे बी झोपून दिली.
टांग्याचेच आहे ना सगळे? आपण आपण झोपून देशाल का?
त्याचे सांगायला पंचावन्न हजार रुपये, पंचेचाळीसच्या पुढे द्यायचं.
हां, चाळीसच्या पुढं.
हो, त्याचे तीस हजार.
तो तो नाही का? तीस हजार फायनल.
हो, बस.
हे पण आपले आहेत का?
ते आमच्या घरचे आहेत.
घरचे आहेत का?
हो, ते घेऊन घेऊन घ्या. ते दोघं आदत आहे.
दोघं आदतमध्ये. काय किमतीचे शेट?
एक पाच सांगायला त्यांना,
एक पाच. द्यायचं घ्यायचं?
त्यांना ऐंशी ब्याऐंशीला द्यायचे.
ऐंशी ब्याऐंशीला.
हो.
हे पण आपले आहेत का?
हो,
हे पण द्यायचे का?
ते आमच्या घरचं वासरू आहे.
घरचा वासरू आहे का?
हो,
प्युअर खिलार आहे का शेट?
प्युअर एकदम एक नंबर आहे. कारण ते कारण ते हा त्याला पस्तीसला मागू राहिले साहेब.
आली किंमत तर द्या देशाल का? आली किंमत तर देशाल का? पस्तीसला नाही का?
हा, पण द्यायचं नाही त्याला. नाही.
शेट, आपला नाव मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदतीस, अण्णा चौधरी.
अण्णा चौधरी, चाळीसगाव.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
या का?